आज जवळपास 450 ते 500 प्रकरणं आज या जनता दरबारमध्ये आले. बऱ्यापैकी 80% लोकांचे प्रकरणाचा निपटारा आज या ठिकाणी झालेला आहे. 20% प्रकरणामध्ये त्या ठिकाणी तारखा लावणं असेल, समोरच्यांचं म्हणणं ऐकून घेणं, अशा पद्धतीचे जे काही प्रकरणं आहेत ते या ठिकाणी पेंडिंग राहत आहेत. परंतु तीसुद्धा आपण एक महिन्याच्या आत या ठिकाणी 100% त्याचासुद्धा निपटारा या ठिकाणी करण्याचं आपण नियोजन करत असतो. तर लोक आता कधी जनता दरबार येतोय अशा पद्धतीची वाट बघतायत. बऱ्याच वेळा <clears throat> या ठिकाणी लोक जातात, अधिकारी मंडळींना भेटत असतात, परंतु त्यांच्या व्यस्ततेमुळं वेळेवर भेट न होणं, त्या पद्धतीनं रिस्पॉन्स न मिळणं, परंतु या ठिकाणी समोर सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी असल्यामुळं बरेचसे प्रश्न असे असतात की दोन तीन डिपार्टमेंटशी संबंधित प्रश्न असतो, पण त्यावेळेला समोरासमोर हे अधिकारी मंडळी असतील तर ऑन the spot या ठिकाणी त्यामध्ये निर्णय होत असतो आणि त्या माध्यमातून बरेचसे प्रश्न 10-10, 15-15 वर्षाचे जे काही पेंडिंग आहेत ते या ठिकाणी या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं सुटतात. येणाऱ्या लोकांचं समाधान झाल्याशिवाय या ठिकाणी मी सुद्धा इथून जात नसतोय. सगळे लोक आलेत ते सगळ्यांचं ऐकून घेत असतो आपण, अधिकारी ऐकून घेत असतात. त्यामध्ये कशा पद्धतीनं सोल्युशन काढता येईल ते या ठिकाणी काढलं जातं आणि त्या माध्यमातून एक आम्हाला सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीचं एक जॉब सॅटिस्फॅक्शन म्हणायला काय हरकत नाही की आज लोकांनी आपल्याला आमदार केलं आहे, तर त्या ठिकाणी त्यांच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा या ठिकाणी प्रशासनाच्या बाबतीतल्या या ठिकाणी या माध्यमातून पूर्ण करता येतात.